बऱ्याचदा जुने झालेले सॉक्स किंवा मोजे आपण वापरल्यानंतर कालांतराने ते टाकून देतो, फेकून देतो. पण असे हे सॉक्स टाकून न देता आपण त्यांना रोजच्या वापरामध्ये कशाप्रकारे उपयोगात आणू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी तर जुन्या सॉक्समध्ये कंगवा टाकलेला आहे. आता कंगवा टाकल्यानंतर ना घरामधील जे काही कोपरे आहेत जिथे झाडू पोहोचत नाही आणि झाडू पोहोच न पोहोचल्यामुळे तिथली जागा जी आहे किंवा ती जागा स्वच्छ होत नाही, क्लीन होत नाही, तिथे कचरा तसाच शिल्लक राहतो. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही जर सॉक्समध्ये कंगवा टाकला आणि त्यानंतर जर अशा पद्धतीने घरातील कोपरे असेल किंवा कपाटाखालील जागा असेल, शोकेसखाली तेथील कोपरे जर तुम्ही अशा पद्धतीने साफ स्वच्छ केले तर घरसुद्धा स्वच्छ होते आणि क्लीन होते आणि कचरासुद्धा निघला जातो. बघा अशा पद्धतीने तुम्ही कंगव्याचा आणि जुन्या सॉक्सचा वापर नक्कीच करू शकता. तर ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील नक्कीच सांगा आणि ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का ते देखील सांगायला विसरू नका.